नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
आज आपण सगळ्या कविता एकत्रच म्हणूया. हा, दुसरीच्या सगळ्या कविता.
हो.
आता ही झमडी पहिलीची आहे, येऊन उभी राहिली मशेरा, तरी पण नाही का तुम्ही म्हणायचं हा? तुम्हाला जेवढं आठवण तेवढं म्हणायचं काय. तर पहिली कविता आहे देवा तुझे किती सुंदर आकाश. One two three start.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती,
सुंदर चांदण्या सुंदर सुंदर वेलींची
सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी.
दुसरी कविता डिंग डिंग डिंगोरी. हा, डिंग डिंग डिंगोरी घर घर येऊन पडली.
डिंग डिंग डिंगोरी डिंगोरी फिरली, चक्कर येऊन पडली, रिंग रिंग सायकल धाव धाव धावली, भरभर भटकून धपकन धडकली, दिल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत काढला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बावली, पाण्याच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली.
जोरात आवाज आवाज तुमच्या दोघांचा. डोळ्यांची पाण्यांच्या भटकायला गेली. झोपली. छान. तिसरं आहे फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमाल. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग, त्यांच्या फुलांचे रंग.
पंखांना हळूच या हो हळूच या. One two three start.
हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूची पडती सडे, हिरव्या पानातून वरती येऊन फुललो या जगती, हृदय आमची येवलीशी, परिगंधाच्या मदिराशी, हसून डोलून देतो उधळून, सुगंध येतो सेवाया, हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या.
येऊन बसलो या जगती इवलूशी परिगंधाच्या मदिराशी. हळूच या पण हळूच या.
कधी पाण्याच्या आड चढू, कधी येऊन लगेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्या तऱ्याचे रंग किती आमच्या या अंगावरती, निर्मळ सुंदर आमचे अंतर, या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या.
तुमच्या दोघांचा छान आवाज आहे, मस्त करायचं. आता आहे एक तांबडा भोपळा. One two three start.
एक तांबडा भोपळा विहिरीवरती कापला, त्याच्या उभ्या खोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा
वाळवला,
पाठीवरती बांधून बाहेर पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी करा चेष्टा साफ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठे होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.
गणिताच्या
पुस्तकात जागोजागी मिळाला.
आवाज कमी पडायला की थोडा. भेळ. वन टू, भेळ खावीच वाटते ना सगळ्यांना. मग भेळीचं गाणं सुद्धा तसंच झालं पाहिजे एकदम, आहे की नाही, जोरात ठसक्यात, आहे की नाही, ठोक्यात असं झालं पाहिजे की नाही. ए कोणती? आई ग आई करना भेळ. One two three start.
आई आई करना भेळ चले बाबा.
आई आई, one two three start.
आई आई करना भेळ चले बाबा मला नाही एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. सुरुमध्ये घ्या चुरचुरी, शेव पापडी चुरचुरी, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छानशी, थोडं तिखट थोडं मीठ, घालून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ, घालून मिसळून टाका छान नीट, गोल बसा घालत असा, वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चटामटा, कागद नक्की डब्यात टाका.
बघता बघता चट्टा मटा,
कागद नक्की डब्यात टाका.
बघता बघता चट्टा
मटा, कागद नक्की डब्यात टाका.
आपली आता आहे नंतरच्या चुलीवरची खीर.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली, काही केलं फुलेना जरा सुद्धा फुलेना, जाग्याने टोचलं तेही तिला बोचलं, अशी झटा पुरीच्या आकाराला डसली, पुरी झाली लाल तिचे फुगले गाल, मन आले भरून डोळे लागले भरून.
तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन
बसली, खीर थंड झाली वाटीत बसून आली, लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली, पुरी ताई पुरी ताई बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐकडे, पण चार शब्द ऐकतात पुरी ती कसली. तिथून ताई आली तिने युक्ती केली, खीरीची ना पुरीची खूप गती झाली, तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली, कढईतली पुरी मग कधीच नाही रुसली.
कढईतली पुरी मग
कधी नाही रुसली.
कढईतली पुरी मग
कधी नाही रुसली.
त्यानंतर आहे कोणती कविता आता? हा, डोंगराच्या पलीकडे वन, तुमच्या आवडीची डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, हिवाळा कविता आहे. म्हणा, वन टू थ्री स्टार्ट.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, उंच आभाळात रंगत झुळे, तळ्यात संत धुके विरघळे, झाडावर डुलतात पिवळे पिवळे फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगा झाली गोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकून गाईचा गोरा, उंडारतो चौकून गाईचा गोरा, चौकून गाईचा गोरा.
उंडारतो आता आहे कणभर तीळ, म्हणजे कोणती कविता? वन टू थ्री स्टार्ट. घाई करू नका. One two three start.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा, उडत चालले टणाटणा, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण, तिळे चालला भर भर, थांबत नाही कुठे पळ,
कसली रे गंमत, थांबायला
वेळ नाही, सांगायला वेळ नाही,
काम आहे मोठं,
मला नाही सवड,
एक तर जरा
पाहतर खरा, कणभर तिळाचा मनभर नकरा, बघा तरी ताट सोडा माझी वाट, बघूया गंमत करूया गंमत, चला रे जाऊयाच्या बरोबर, तीळ चालला बराबर, वाटेत आले ताईचे घर, तीळ शिरला आत स्वयंपाकघरात, ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही घरात, ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात हलवा कर झोका, घाल मला पाकात हलवा कर झोका, ताईनं तीळ टाकला परातीत, चमच्याने थेंब थेंब पाहत होती, इकडून तिकडून बसली हलवीत, शेगडी पेटली रसरशीत, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, शेंगदाणा गेले घाबरून.
वाटेत आले ताईचे घर, हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही घरात. ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात हलवा कर झोका, घाल मला पाकात हलवा कर झोका. टाकला परातीत, चमच्याने थेंब थेंब पाहत इकडून तिकडे बसली हलवीत, इकडून रसरशीत, फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. आता हे मंगळावरची, मग सुरू करता.
मुले
One two three start. मंगळा
मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली.
सांगू लागली, वरच्या शाळेत पाटी
मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचे ओझे खांद्यावर नसते, संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते, मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी.
वर्गात असते, पुस्तकांच्या हातात पुस्तक मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. इतक्यात
इतक्यात चमकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भरकन गेली, मुलांना घेऊन भरकन गेली, मुलांना घेऊन भरकन गेली.
मुलांना घेऊन छान जोरात टाळ्या One two three start. तसं नाही, कशा वाजवायला? छान छान सुंदर सुंदर.
छान छान सुंदर सुंदर छान छान सुंदर सुंदर छान छान.
ए वर्गात बसा सगळे, तिकडे वर्गात बस ग. तिला वर्गात बस, तू वर्गात बस नंतर गेली गेली. आता पुढची कविता आहे फुग्या रे. One two three start.
फुग्या फुग्या
फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती,
पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती,
ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का,
ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, गेला जर का उंचच पार, चंद्राच्या घरी मुक्काम मार, गेला जर का उंचच पार, चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार,
रोजच रात्री गप्पांचा वार,
मी म्हणे हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय होणार,
खरंच ना ग तू वर जाणार की मधल्या मधी खरंच का पण तू वर
फट होणार, जाणार मधल्यामधी फट होणार,
खरंच का पण तू वर जाणार की मधल्या मधी फट होणार. आता हे चांदोबाच्या देशात झाडावर चढू. One two three start.
झाडावर चढू आकाशात उडू, ढगांच्या गादीवर झटकन पडू, मऊ मऊ गादीवर घडीभर लोळू, चमचम चांदण्याशी लपाछपी खेळू,
पळणाऱ्या चांदोबाच्या
चांदोबाच्या पंक्तीला पोटभर जेवू,
चांदोबाच्या गोडीनं खूप खूप बोलू,
घरातल्या गमती सांगत चालू, चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलेल दमलास काय, बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, आकाश गंगा जरा जवळून पाहू, पाठीवर पटकन बसू,
चांदोबाच्या पाठीवर आकाशात फिरताना ताऱ्यासंग हसू, आकाशात
फिरताना ताऱ्यासारखं हसू, आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू.
मग आपण किती कविता घेतल्या तर बारा कविता झाल्या आपल्या. पहिली होती देवा तुझी किती सुंदर आकाश, दुसरी होती डिंगोरी, तिसरी होती फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, चौथी होती हळूच या हो हळूच या, अं, त्यानंतर पाचवी होती भेळ आई ग आई करना भेळ, त्यानंतर सहावी होती एक तांबडा भोपळा, त्यानंतर सातवी होती चुलीवरची खीर, आठवी होती हिवाळा म्हणजे डोंगराच्या पलीकडे शेकोटी झळे, त्यानंतर होती कणभर तीळ म्हणजे वटाणा फुटाणा शेंगदाणा, त्यानंतर होती मंगळावरची शाळा, मग होती फुग्या रे फुग्या फुग्या फुगशील किती. नंतर होती चांदोबाच्या देशात, म्हणजे झाडावर चढू आकाशात उडू. ह्या सगळ्या कविता तुम्ही छान पाठ केल्या, त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आणि खूप छान म्हटलं तुम्ही, तुमचं खूप खूप कौतुक. हा छान. व आता काय करूया स्वतःसाठी छान छान सुंदर सुंदर टाळ्या वाजू. One two three start. सुंदर सुंदर छान सुंदर सुंदर छान सुंदर सुंदर. ओके.